नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि शेतकरी मित्रांसाठी हा नवीन जुगाड मी बनवलेला आहे. तुम्ही देखील घरच्या घरी हा जुगाड बनवू शकता अगदी स्वस्तामध्ये.
चला तर पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता बनवायचं आहे कटिंग ब्लेड. आणि कटिंग ब्लेड बनवण्यासाठी आपण वापरलेला आहे तेलाच्या डब्याचा पत्रा. आणि हा तेलाचा डबा जो आहे हा पाम तेलाचा डबा होता जो आपण 15 किलोचा आणला होता. तर टाकीचे घाव सोसल्याशिवाय ब्लेड बनत नाही आणि यासाठी आपण छनी आणि हातोड्याच्या साह्याने ब्लेड बनवणार आहोत. यासाठी आपण चारी बाजूनं असं छनीनं मस्तपैकी एक चौरस बनवायचा आहे आणि हाताला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे पत्रा काढल्यानंतर त्याला आपल्याला आता शेप द्यायचा आहे आणि ह्या शेप देण्यासाठी आपण कात्रीचा वापर करून त्याला एक ब्लेडसारखा व्यवस्थितपणे शेप द्यायचा आहे. अतिशय काळजीपूर्वक आपल्याला हे काम करायचं आहे. पत्रा लागला तर आपल्याला टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागेल, त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक करायचं आहे. यानंतर आपल्याला हाय स्पीड टॉर्क असलेली आणि चांगला टॉर्क असलेली 775 DC motor पाहिजे. त्याला आपल्याला पुढं असा हे ब्लेड फिट करण्यासाठी आपल्याला असा शंख पाहिजे पुढं. याच्यामध्ये आपण ब्लेड अतिशय योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीनं फिट करू शकतो, म्हणून हे देखील आपल्याला पुढं पाहिजे. त्या ब्लेडला आपण होल पाडून घ्यायचं आहे आणि या शाफ्टमध्ये ते ब्लेड आपल्याला आता बसवायचं आहे. ब्लेड बसवताना व्यवस्थितपणे बसवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती हा जो वरचा जो भाग आहे हा कवरिंगचा वरनं बसवून घ्यायचा आहे. आपल्याकडे पट्टी पाना वगैरे आता हे पानं आहेत, ह्या पाण्याच्या साह्याने आपल्याला हे सगळं काही आवळून घ्यायचं आहे. अतिशय टाईटली एकदम आवळून घ्यायचं आहे, अजिबात ढिलं ठेवायचं नाही. जरी ढिलं ठेवलं तर पायावरती येऊ शकतं. यानंतर आपल्याला हँडल आणि होल्डर बनवायचं आहे. हँडल आणि होल्डर बनवण्यासाठी आपण डिशचं जे LNBसाठी जे पुढचं जे दांडुकणं असतं ते दांडुकणं आपल्याला वापरायचं आहे. त्याच्या पुढे हे रिंग असते ना, या रिंगमध्ये आपल्याला मोटर बसवायचं आहे. तर हे आपण दंडुकणं काढून घेतलेलं आहे, पण एवढं पुरणार नाही आपल्याला, याला आणखी आपल्याला थोडीशी लांबी पाहिजे आणि यासाठी आपल्याला हा पाईप वापरायचा आहे. हा चौकोनी पाईप आपण घेणार आहोत आणि याला नटबोल्ट लागून असे फिट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे आपल्या शरीरापासून लांब ठेवता येईल आणि ह्या ब्लेडच्या साहाय्याने आपल्याला गवत कापताना काही अडचण येणार नाही. आता हे दंडुकणं लावल्यानंतर हे दंडुकणं तांबरलेलं आहे. यासाठी हे जे पत्र्याचा रॉड आहे ह्याला रंगरंगोटी करायची आहे. रंगरंगोटी करण्यासाठी आपल्या बैलपोळ्याच्या सणाला आणलेला जो आपला कलर आहे तो कलर आपल्याला याला लावायचा आहे. हिंगुळ म्हणतो आपण त्याला, त्या पद्धतीने अतिशय योग्य पद्धतीने लावून घ्यायचा आहे, जेणेकरून हे तांबरणार नाही, याला कुठलंही ऑक्सिडेशन होणार नाही. हे लावून झाल्यानंतर हे आपली तयार झालेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला जे पुढची जी स्टेप करायची आहे ती म्हणजे मोटर माउंटिंग, म्हणजे मोटर आपल्याला याच्यावरती फिट करायची आहे. आता मोटर फिट करण्यासाठी मगाशी जे मी सांगितलं की जिथं आपला डिशचा LNB असतो तिथं आपल्याला ह्या मोटरला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती त्याला स्क्रू वगैरे लावून जे पूर्वीपासूनच त्याला असतं हे व्यवस्थितपणे टाईट करून घ्यायचं आहे, एकदम फिट करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोटर परत निसटली नाही पाहिजे. कारण मोटर निसटली तर उद्या पुढे जाऊन आपल्या ब्लेड वगैरे आपल्या पायावरती येऊ शकतं, रिस्की काम असतं. म्हणून या बाबतीत हाय काही करायचं नाही, जोरात एकदम टाईट करायचं आहे. ब्लेडसुद्धा मोटरमध्ये व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. यानंतर पुढचा जो भाग असतो तो वायरिंगचा असतो. आता वायरिंग करण्यासाठी तुम्ही त्याचे जे पॉझिटिव्ह निगेटिव्ह टर्मिनल असतात ते व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मोटरची जी फिरण्याची दिशा आहे ही व्यवस्थितपणे आपल्याला करता येईल. यासाठी तुम्हाला आधी वायर व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. वायर जोडत असताना कुठेही स्पार्किंग होणार नाही किंवा काही होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि ही वायर आपल्याला चिकटपट्टीच्या साह्यानं याला व्यवस्थितपणे आवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे गवतामध्ये चालवत असताना आपल्याला पुढे जाऊन अडचण येऊ नये यासाठी आपल्याला हे सगळं काही चिकटपट्टीच्या साह्याने व्यवस्थितपणे फिट करून घ्यायचं आहे. आणि चिकटपट्टीच्या साह्यानं हे फिट करून झाल्यानंतर आपल्याला याला एक ऑन ऑफ स्विच लागणार आहे, कारण आपल्याला वेळोवेळी बंद किंवा चालू करण्यासाठी हे ऑन ऑफ स्विच लागतं. तर हे ऑन ऑफ स्विच जे आहे ते आपल्याला इथं फेविक्विकच्या साह्यानं फिट करून घेण्यासाठी आपण फेविक्विक लावून तिथं फिट करायचं आहे, जेणेकरून गवत कट करत असताना समजा गवत अडकलं किंवा काय झालं तरी आपल्याला लगेच बंद करता यावं किंवा काही जास्त लोड झाला तरी बंद करता यावं, म्हणून हे ऑन ऑफचं जे स्विच आहे ते इथं असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे जर डागणी वगैरे असेल तर डागणी वगैरेच्या साह्यानं सोल्डरिंग जे आपण म्हणतो सोल्डरिंग आयर्न, त्याच्या मदतीनं तुम्ही इथं डागणीनं व्यवस्थितपणे हे करू शकता. आणि डागणी नसेल तर असं पिळायचं आणि ह्याचे जे होल असतात याच्यामध्ये घालून परत पुन्हा पिळून जाम त्याम करून टाकायचं, काय काळजी घ्यायची नाही. यानंतरची जी पुढची स्टेप आहे ती म्हणजे आता काय, आता काटके शिळी को खिलाएंगा. चला तर अशा पद्धतीने आपण बनवले आहे. तर व्हिडिओ लाईक करा.